आईची माया जगाने रळीची. चाटी कशी बघा, चाटी म्हणजे तिचा जीव तिच्यावरच आहे, कोकऱ्यावर जीव आहे तिचा. हा, चाटी या.
तुमच्या गप्पा
नाना एवढा टाइम भाकरीला?
वाडा आज बाबा दुसऱ्या गावाला आला.
दुसरा का?
दुसऱ्या गावाला मी बालवडीला गेलो या.
हा हा हा.
हे का आता भाकरी चालल्या त्या.
<laughs> लय टाइम झाला.
लय टाइम आता गावात गेलो होतो मी वाय जरा.
हा.
गावात या शेतकऱ्याकडून आलो.
हा हा हा.
आणि मग आता हे काय त्यांनी पाणी म्हणजे सरपा ते
रात्रीचं काय एवढं दिसेना पण.
दिसाना मग आता काय इलाज येतात त्या काय लाईट आहे का काय तवा?
लाईट नाही, तसलं काय नाही हा?
काय नाही, मग आता हे असं कच्चं मग कसं तरी बनवायचं आपलं.
आता हे चाललंय भाकरी हा.
चाललंय का बायांचं आपलं.
तर काकू आली कशाला?
मी आली कारवान घेऊन बाबा.
कालवान घेऊन आली या.
बघ काकू कालवण घेऊन.
शेजार एखाद्याला कारवान करून द्यायला कोई.
काकूचं म्हणणे शेजार धर्म आहे हा.
अशा जर मग एकामेकाला कालवान.
हीच मदत आहे हा.
मग हीच मदत, एकामेकाला मदत काय करायची मदत?
एकामेकाला मदतच करावी, कोण उपाशी झोपतंय, कोण तसंच होतंय.
कसं आमचं वाईट व्हायना म्हणून त्याचा लाकडं घालती, कोऱ्यास घेऊन आली.
<laughs>
आमची चालली भाकर.
नाही ना ताई.
सगळी मदत आहे हा.
मदत मग हीच होती, एकामेकाला मदत करायची आणि काय आता.
अंधार झाले काय दिसना बी.
ह्या आंध्राचं काय दिसेना पण.
दिसायला लाईट नाही.
लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
त्या काड्या कुड्याचं सरपण, ते सरपण वरती ना पटके.
सरपण काड्या कुड्याचं हे काय एक म्हातारा आला आता हे.
गावात नाही.
हे गावात ना ते गेलो.
कुठं गेलता?
हा.
गावात गेलो जरा.
हा.
लय टाइम झाला तुला.
एवढा टाइम केला हो?
लय टाइम केला तर गाडीच गावाना.
गाडीत जावा.
मग काय आहे?
अरे अरे अरे.
आम्ही म्हणतोय का कवा चालू
अरे आम्ही वाट बघतो याला, हे कसं आहे.
पर 8 वाजले.
8 वाजायला होती गाडी गावाना, काय करायचं आता?
असं आहे ना.
हम्म.
मग
नाना तुला शोध आहे.
मी तुला स्वतः गेलो.
काय शोध, माझा फोन बंद होता आणि तू शोधून काय गावणार तेव्हा?
अरे म्हणजे हाय कुठं नाही कुठं.
बरं दोघाच्या गाड्या दुकान नाही गेल्या.
नाही ना गाड्या, मग मी आलो वाट बघून बघून माघारी. त्याच्यात या.
दूध काढायचं या.
दूध राहिले काढायचे.
म्हणजे अजून वाघरा पण नाही का दिला तुम्ही?
नाही ना दिला आता नव्या तळावर मेन रुवा जुळून आलं पाहिजे.
काय ती पोरं
काकूची पोरं जेवते रे.
पोरं जेव्हा बसते ते म्हणलं कारवान देऊ, मला वाटत दाजी जेव्हा बसते ते पण मी कारवान घेऊन आली.
नाही ना. नव्या जागेवर कशी बकरी पण रावठाळली पाहिजे.
गडीभर चरली म्हणजे
हा, म्हणजे आले आले काय लगेच बसत नाही ना ती.
मग अशी एक मिनिट पळून गेली.
एक मिनिट वाटत पळून पण गेली ती वाटत.
ना पळून गेली म्हणजे.
आता काय काय बाजार करावा लागेल.
आता जी मिठी काळा नरवा झालाय. आत्ताच नानाने कोकरं काढलं, नाना पाणी प्यायला घरी गेलाय. तर त्याला अजून उठाय पण येईना, त्याला अजून उठाय पण येईना. तो चाटून चाटून त्याला पुसलं तिने अख्खं. काळा आहे, निखळ काळा झालाय. ते बघा मला प्यायला बघताय का? आईचं दूध प्यायचं, शांत घे जरा. आता त्यो हे का उठायला लागला आता हळूहळू. हाय वराडती म्हणते माझं नका नेऊ कुठं.
तर असं लांब व्हायचं कसं आहे, लांब आवलं की मग तिला कळतं आयला आपलं लांब नरवा झालाय, नरवा झालाय मी दिला आता कसं आहे, नरवा आहे आता. गडी उठ उठ रे उठ. त्याला अजून काहीच गावसनच नाही त्या अंगात. तात्या गेलता कडवाला, त्या उठला का. मीडिया पण आता वागर घातल्या. एक मिनिट चुकूनच गेली ती, येंदाळ झाली रात्र. काकू काय करते काकू? आज मिंड्याकच होती, मिंड्याक होती काकू. ना ना घरी आलता व्हायचं, आजारी आहे थोडा. करट वात काय तेव्हा प्यायला बघतोय हो. आलं आलं गेलं बराबर कसं जवळ तो, त्याला माहीतच झालं बराबर. त्यांना एवढी बारकी आहे तरी त्यांना कसं काय माहिती आहे काकू? त्याला बराबर लगेच कळून आला त्याला सड बराबर. तो लागलं प्यायला. हा रात्रीची दिली ना काकू? काळोख्यात येईल, आम्हाला माहीतच नव्हतं कुठे येईल बांधा याकडला. त्याला सड पण नाही माहीत अजून, तो कोणाकच बघतोय. तो लागला चला गडी येऊ. लागला प्यायला. कार्टांना दूध काढते काकू, कार्टांना पाज आहे. शेळ्या बांधल्या, त्याचा आळा पण एक फिटलं होतं, डागली होती शेळी, नीट झाली डागली. अरे फार डागली होती म्हणून जमलं ते. वाघ दिली किती काळोख्यात राहावं लागते आम्हाला बघा. मेंढ्या घेऊन आम्ही राहतो या रानूमाळ. आता ह्याला तर काही माहीतच झाला सड. आता एक कुत्रं जवळून येऊन देत नाही, कशी बघती लई गारी. आता ह्याची आई गेली, एवढं बारकं तरी वनवाशी झाली. मलाच खाते, पिठाची सवय लावली त्याला वाईज. लय वनवाशी झाली एवढ्या बारक्या भानात त्याची आई गेली. वाघर कशी पडती या, त्यामुळे सरळ करून घेतो वाघर. मीडिया पण बोंड आल्या.